हाय, हॅलो, नमस्कार. मी शारदा. माझ्या Shradha Life style हा मराठी चॅनल आहे, त्याच्यामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज Bhadang करणार आहे मी. त्यासाठी चिरमुऱ्याचं पॅकेट एक घेतलेलं आहे. हे सगळ्या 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 अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतं. हे टाइमपासला किंवा भूक लागल्यावर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून खायला अप्रतिम लागतं. आज तेच आपण करणार आहोत आणि कमी वेळात कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे आणि टाइमपासला पटकन खाता येईल असं पण आहे. हे Bhadang करणार आहे मी. तर हे चिरमुरे घेतलेले आहेत एक पॅकेट. इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे, फुटाण्याची डाळ असेल तर तुम्ही फुटाण्याची डाळ पण घाला, खूप छान लागतो तो हे Bhadang छान लागतं. त्याच्यामुळे जे जे काय असेल ते ॲड करू शकता. काजू पण घालू शकता, जर बदाम पाहिजे असेल तर बदाम पण घालू शकता. शेंगदाणे, खोबरं घेतलेले आहेत मी, थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या, 4-5 घेतल्यात. आणि हा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. धणे, जिरे, साखर आणि मीठ हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला चाट मसाला आवडत असेल तर तो पण घालू शकता तुम्ही. कढीपत्ता स्वच्छ धुवून कोरडी पानं करणार आणि नंतर तेलामध्ये तळून घ्यायचं आहे आपल्याला. एवढंच साहित्य लागणार आहे आणि हळद आणि लाल मिरची पावडर. हा मसाला आता आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आणि कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. मी आधीच भरपूर पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, ते फक्त दाखवण्यासाठी एकदा पाण्यातनं काढून दाखवते तुम्हाला. आधीच मी स्वच्छ धुतलेली आहेत, कारण एकदाच पाण्यात मी कधीच कोणती वस्तू धुवून घेत नाहीये. आता हे पुसून पण घ्यायचे आहेत. चिरमुरे थोडे मी चाळणीने चाळून घेतले तर एवढी हे बघा निघालं, म्हणून शक्यतो चाळूनच घ्यायचे असे. शक्यतो नसतेच असं, म्हणजे कचरा काही नसतोच, पण बघा तरी पण एवढा निघालाय. आता हे सगळे स्वच्छ करून घेतलेले आहेत चाळणीने. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचेत आपल्याला. थोडे वर खाली वर खाली लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे, जास्त करपवायचे नाहीत आपल्याला. शेंगदाणे तळून झालेले लगेच चिरमुऱ्यावर टाकून घ्यायचे आपल्याला. हे बघा, लसूण पण घालायचं आहे, पण लसूण साली सकट घालायचा आहे आणि स्वच्छ धुतलाय पुसलाय आणि नंतर असं खलबत्त्याच्या दांड्याने ठेचायचं आहे आपल्याला. असं सगळं ठेचून घेते.
आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत मिरच्या घालायच्या. मिरच्या अशा दोन तुकडे करून घालायचे, म्हणजे अंगावर उडत नाही. लसूण घालायचं आहे. त्याच तेलामध्ये, तापलेल्या तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचं आहे. कच्चेपणा अजिबात नाही ठेवायचं आहे आपल्याला. आणि कढीपत्ता भरपूर घालायचा आहे, खूप छान वास येतो त्याचा. हे थोडं लालसर झाल्यानंतर कढीपत्ता घालायचा, कारण कढीपत्ता ना लगेच तेलामध्ये हे होतं, जास्त वेळ झाला की करपण्याची शक्यता पण असते ना. हे पूर्ण झाल्यानंतरच करायचं आहे आपल्याला. हे बघा, त्याचा कलर चेंज झाला पाहिजे, मग कढीपत्ता घालायचा आपल्याला. बघू शकता आता कलर चेंज झालेला आहे. गॅस कमी करायचा आहे. आता घालायचा कढीपत्ता, सगळा मसाला घालायचा आहे, हळद घालायची, थोडीशी लाल मिरची पावडर घालायची, कलरसाठी घातलेली आहे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कढीपत्त्याचा आपण हे कच्चेपणा निघून गेला पाहिजे. पाणी एकदम कुरकुरीतनं छान लागतात. कढीपत्ता मी जास्त घातलाय मुद्दाम, कारण खूप छान लागतो त्याच्यामध्ये Bhadangमध्ये खाताना. आणि आपल्याला कढीपत्ता चांगला पण असतो ना खाण्यासाठी, केसांसाठी. अशी छान फोडणी तयार करायची आणि आता ह्याच्यावर ओतायची आपल्याला. कढीपत्त्याचा पण कलर बदललेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि ही फोडणी ह्याच्यावर ओतायची, या चिरमुऱ्यांवर ओतायची. काळजी घ्यायची ओतताना. माझी तर कढई जाड आहे आणि खूप जड आहे, त्यामुळे तुम्हाला भीती वाटते. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आता. थोडं गार झाल्यावर मिक्स करायचं हाताने. तुम्हाला दाखवते सगळं मिक्स केल्यावर दाखवते. थंड झाल्यानंतरच मिक्स करायचं आहे आपल्याला. हे बघा किती सुंदर दिसते, हे बघा मस्त आहे ना. एकदम जास्त तेल नाही टाकलेलं आहे, कारण जेवढं जास्त कमी तेल असेल तेवढं जास्त म्हणजे टेस्ट पण छान येते. तेलकट असलं की म्हणजे नकोच असतं ना आपल्याला तेल आपल्या शरीराला. आणि ह्याच्यामध्ये pharasan म्हणा, Sheav म्हणा, काही तुम्ही घालून खाऊ शकता. तिखट Sheav किंवा दुसरी नुसती हळद मिठाची Sheav असते ना, ती पण घालून खाऊ शकता. कधी पण कांदा टोमॅटो कापायचा बारीक, मस्तपैकी घ्यायचं आणि खायचं. 5 वाजता खायचं, सकाळचं खायचं, जेव्हा भूक लागेल तेव्हा खायचं. मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये मी आता मक्याचा चिवडा ॲड करते.
मी मक्याचा चिवडा मिक्स केलेला आहे याच्यामध्ये. खूप छान लागतो मक्याचा चिवडा सुद्धा. माझ्या घरात जे आता उपलब्ध होता म्हणून मी मक्याचा चिवडा घातलेला आहे त्याच्यामध्ये. हे बघा, आणि हे पॅक बंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. हे सगळं थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. जास्त तेल नाही वापरलेलं आहे, दिसतंय सरळ सरळ. खायला एवढा चुरचुरीत आणि एक टेस्टी लागतोय. सगळे मसाले घातले, शेंगदाणे, खोबरं आहे त्यामुळे. आता डब्यामध्ये भरून ठेवायचा. आपलं हे Bhadang तयार झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं? मी आता दाखवलेलं आहे, तर तुम्हाला कसं वाटलं? खूप सोपं आहे. तर मला सांगा कमेंट्समध्ये. जर काय माझं म्हणजे काही गोष्टी चुकत असतील तरी पण सांगा, जर चांगले असतील त्या पण सांगा. चला तर मग बाय, काळजी घ्या. झाकण लावून ठेवून द्यायचं.